मित्रांनो नमस्कार. आपल्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. मित्रांनो, नैसर्गिक परिस्थितीचा कुठलाही भरोसा आपण करू शकत नाही. मग आता पावसाळ्याचे दिवस आहे, यात अवकाळी पाऊस असेल, ढगफुटी असेल, प्रमाणापेक्षा मुसळधार पाऊस असेल तर काही ठिकाणी पावसाचा अभाव असेल. अशी कुठलीही परिस्थिती ही उद्भवू शकते ज्याचा आपण अंदाजही करू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या शेतात असलेल्या पिकाला पीक विम्याचे सुरक्षा कवच असणे अत्यंत गरजेचे आहे आणि तोच आपल्याला आधार देऊ शकतो. मग लक्षात घ्या, पीक विमा काढणे जरी ऐच्छिक असले तरी सुरक्षा कवच तुमच्या पिकासाठी तुमच्याकडे असू द्या, पीक विमा काढून घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण पीक विमा केवळ एक रुपयात काढू शकतो. मग मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत एक रुपयात पीक विमा भरण्याची जी पंधरा जुलै दोन हजार चोवीस ही जी अंतिम मुदत होती त्यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण बघत आहे की राज्यात विविध योजनांसाठी लाभार्थ्यांनी कॉमन सर्व्हिस सेंटरवरती गर्दी केलेली आहे. विशेष करून महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जेव्हापासून घोषणा केलेली आहे तेव्हापासून महिला वर्ग खास करून या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी कॉमन सर्व्हिस सेंटर्सवरती गर्दी करत आहे. त्यामुळे मग स्वाभाविकच आपल्या शेतकरी बांधवांना ऑनलाईन पीक विमा काढण्यासाठी अर्ज करताना अडचणी येत आहेत. मग अद्यापही अनेक शेतकरी जे पीक विमा योजनेपासून वंचित आहेत, मित्रांनो, ते वंचित राहू नये यासाठी सरकारने मुदतवाढ ही दिलेली आहे. त्यामुळे आता लक्षात घ्या, पीक विमा भरण्यासाठी जी मुदतवाढ केलेली आहे ही मुदतवाढ एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत आहे. त्यानुसार एक रुपयात पीक विमा तुम्ही एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत काढून घ्या. आणि मित्रांनो, कळकळीची विनंती आहे, अद्यापही जे शेतकरी बांधव या योजनेपासून लांब आहेत, म्हणजेच अजूनही जे शेतकरी बांधवांनी पीक विमा काढला नाही त्यांनी लवकरात लवकर काढून घ्या. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, नक्कीच युजफुल वाटली असेल. हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा आणि तुमचं या इन्फॉर्मेशन बद्दल नेमकी मत काय आहे ते नक्कीच ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा आणि ह्या व्हिडिओला लाईक देखील करा. धन्यवाद मित्रांनो.